श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी ट्रस्टचे अध्यक्ष श्रीयुत राजेश आयरे इथे आलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
आत्ताच मी उल्लेख केला की सोमेश्वर शांतीपीठ ट्रस्टचे तुम्ही अध्यक्ष आहात, तर या ट्रस्टच्या माध्यमातून नेमकी कोणकोणत्या प्रकारची कामं तुम्ही करता?
नमस्कार. सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी हा ट्रस्ट स्थापन करण्यामागचं कारण आधी मी तुम्हाला सांगतो, म्हणजे मग मला आपल्याला त्या संदर्भात आपली कोणती कामं चालतात, कार्य चालतात हे समजून घेणं सहज सोपं जाईल.
हं. बरोबर. हं.
रत्नागिरीमध्ये माझे काही मित्र आहेत.
हं.
या मित्रांच्या माध्यमातून आम्ही रत्नागिरी शहरामध्ये फिरत असताना आम्हाला एक रत्नागिरी शहराची समस्या जाणवली. ती अशी की रत्नागिरी शहरामध्ये आपण कुठेही फिरूया, म्हणजे भाटे, त्यानंतर शिरगाव, आडी, इकडे कुवारबाव रेल्वे स्टेशन आणि रत्नागिरी बाजारपेठ, आपल्याला असं लक्षात येतं की रत्नागिरी शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भटकी, बेवारस, असहाय्य पद्धतीनं फिरणारी गुरं आपल्याला दिसतात.
बरोबर.
मग या गुरांसाठी कोण वाली आहे का, असा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांना पडला. आणि असं काम करत असताना आमच्या असं लक्षात आलं की ह्या कामाला तात्पुरती मलमपट्टी दिली तर त्याचा काही उपयोग नाही, आणि म्हणून ह्यांच्यासाठी कायमस्वरूपी काम काय करता येईल असा विचार आमच्या काही कार्यकर्त्यांच्यामध्ये आला.
हं.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमच्या या सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी ट्रस्टच्या सेक्रेटरी अनुजाताई पेटकर या असं म्हणाले, सर आपण एखादी गोशाळा चालू करूया का? आणि मग ह्या कामाला मुहूर्त स्वरूप मिळालं.
अच्छा.
आणि मग टप्प्याटप्प्यानं आम्ही ह्या ट्रस्टचं काम वाढवत नेलं.
हं, हं.
सद्यस्थितीमध्ये आम्ही पंचवीस कार्यकर्ते गोशाळा स्थापन करण्याच्या हेतूनं एकत्र येऊन ट्रस्टची स्थापना केली आणि एक दोन वर्षापूर्वी सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी या ट्रस्टची स्थापना केली.
बरं. हं. अच्छा. मग या अंतर्गत कोणकोणते उपक्रम करता तुम्ही?
या अंतर्गत आम्ही प्रामुख्यानं सात उपक्रम करण्याचं योजलेलं आहे.
बरं.
त्याच्यामध्ये हा पहिला सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरीचा विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्र, दुसरा उपक्रम आहे वनौषधी लागवड, तिसरा उपक्रम आहे निसर्गोपचार केंद्र, चौथा उपक्रम आहे योग संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र, त्यानंतर पाचवा उपक्रम आहे तो म्हणजे ग्राम विकास प्रकल्प, सहावा उपक्रम आहे वृद्धाश्रम आणि सातवा उपक्रम आहे गुरुकुल.
हं. अच्छा.
अशा सात उपक्रमांचं एकंदरीत प्रयोजन आहे की आम्ही भविष्यामध्ये हे ज्याला मूर्त स्वरूप देऊ.
हं, हं, हं. बरं, बरं. आत्ता जो तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलात विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्र, तर आत्ता तुम्ही एक चांगला मुद्दा मगाशी मांडलात की भटकी किंवा असहाय्य हा शब्द मला वाटतं जास्ती योग्य ठरेल अशा गुरांसाठी, की त्या सगळ्यांना तुम्ही तिथे नेऊन त्यांचं संगोपन करता.
बरोबर, हां.
तर आज नेमकी अशी किती गुरं आहेत तिथे?
जवळजवळ सत्तर गुरं आज आपल्याला सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेमध्ये पाहायला मिळतील.
बर. अच्छा, अच्छा. त्यांची देखभाल ही नेमकी कशा पद्धतीने करता तिथे?
आम्ही ह्या गुरांच्या देखभालीसाठी तिथे एक गुराखी आणि मामा मामी असं ठेवलेलं आहे पूर्ण वेळ, की त्यांना पाण्याची व्यवस्था, आंबवणाची व्यवस्था, गवताची व्यवस्था केली जाईल.
हं. अच्छा, अच्छा.
आणि आजूबाजूला जवळजवळ अडीचशे ते तीनशे एकर जागा ही ओपन आहे, त्याच्यामध्ये त्याला चरवायला म्हणजे सकाळी संध्याकाळी असं घेऊन जायला त्या गुराख्याच्या मदतीनं हा हे काम केलं जातं.
हं. बर. अच्छा, अच्छा. हं. हे करत असताना बरेचदा असं होतं की म्हणजे लोकांची मदत मिळते पण आर्थिक गणितं सुटत नाहीत, तर त्यासाठी नेमका काय?
हां, तर आम्हाला हे म्हणजे पहिल्यापासूनच लक्षात येत होतं. महाराष्ट्र शासनाने गाईला राजमाता गोमाता असा दर्जा दिलेला आहे. गायीबद्दल आपल्याला सगळ्यांना सहानुभूती आहे, परंतु सहानुभूती ही विशिष्ट मर्यादेपर्यंत आहे. खिशाला चाट बसू नये एवढ्यापर्यंत सहानुभूती असते. समाज उदार आहे, त्यामुळे आम्हाला समाजाने खूप मोठी मदतही केलेली आहे आणि समाज मदत करतोही.
हं.
परंतु गायींना सांभाळण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोशाळेचा सांभाळ करण्यासाठी आर्थिक गणित त्याचं मजबूतच असलं पाहिजे. आम्ही असं म्हणतो की समाजाने ह्या गायींना दत्तक घ्यावं आणि त्या दत्तक गायींचा जो खर्च आहे तो समाजाने उचलावा, असा एक विषय करतो. दुसरा विषय असा की माझं रत्नागिरी शहरामध्ये आणि परिसरामध्ये जे देवस्थान आहेत सगळे, त्या देवस्थानच्या ट्रस्टींशी खूप चांगले संबंध आहेत. मी सगळ्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक देवस्थानने एखादी दोन गाय अशी दत्तक घ्यावी. तिसरं, मी स्वतः गेली तीस वर्ष रत्नागिरी शहरामध्ये आणि परिसरामध्ये विविध सामाजिक कामाशी जोडलेलं आहे.
हं.
त्यामुळे अशा सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो की तुम्ही साधारणतः महिन्याला एक पाचशे रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये या स्वरूपात गोशाळेला मदत करा.
हं.
आणि असं करताना आपलं दायित्व म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते जवळजवळ पंचवीस ते सव्वीस कार्यकर्ते दर महिन्याला एक हजार रुपये गोशाळेसाठी एकत्र करतो आणि सामाजिक दान आणि आम्ही स्वतः करत असलेलं एकत्रीकरण या फंडातून ह्या गोशाळेचं काम दर महिन्याचं व्यवस्थितपणे भागवण्याचा प्रयत्न करतो.
अरे वा. हं, हं. बरोबर. कसं आहे, चांगली लोकंसुद्धा असतात आणि मदत करणारे सुद्धा त्याच्यामध्ये असतात, फक्त आपण त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचणं गरजेचं असतं.
आहेत आहेत पोचलं पाहिजे, खरं आहे.
आता तुम्ही म्हणालात की सत्तर गायी तिथे आहेत, तर त्यांचं खाणंपिणं हे सगळं बघितलं जातंच, त्याचबरोबर त्यांचं आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी लागत असेल.
हो हो, आम्ही एक डॉक्टर अपॉइंटमेंट केलेलं आहे.
हं.
पालीतून दर आठवड्याला एकदा तो येतो, गायींना चेकअप करतो, त्यांना विशेष सगळ्या प्रकारची औषधं देतो.
अच्छा.
मोठ्या प्रमाणात जंत गायींच्या पोटामध्ये असतात आणि ह्या ज्या गायी आहेत त्या आम्ही रस्त्यावरच्या उचललेल्या आहेत. आम्हाला जो एखादा व्यक्ती फोन करतो, असाही आहे गाय अपघातग्रस्त आहे किंवा त्याला म्हणजे ज्याला असं म्हणतो गटारामध्ये पडलेली आहे, तर मग किंवा वासराला कुत्र्याने चावलेलं आहे, अशा म्हणजे ज्याला असं म्हणतो की आपण बघितल्यानंतर भावनाविवश होऊ अशा प्रकारच्या अवस्थेत अशी काही गुरं असतात.
बरोबर.
मग अशा गुरांना त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी आवश्यक ते खाणं आणि प्लस औषधासाठी डॉक्टरची खूप गरज लागते आणि आम्हाला ते ते व्यक्ती म्हणजे डॉक्टर मदत करतात.
हं.
याच्यामध्ये अजून एक आम्हाला मदत मिळाली ते म्हणजे जे के ट्रस्ट नावाचा ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही आमचे दोन कार्यकर्ते छत्तीसगडला पाठवले आणि ते दोन दोन महिन्याचे ट्रेनिंग घेऊन रत्नागिरीला आले.
अच्छा.
आता ते आम्हाला गरजेनुसार येतात आणि औषध उपचार करून आपलं आपलं काम करत असतात.
आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या गायी आहेत, तर त्यांच्या शेणापासून खत किंवा काही प्रॉडक्ट असं बनवणं आहे का सध्या सुरू?
हो, सुरू आहे. गोशाळा समाजाच्या एक ज्याला असं म्हणतो भावनिकतेनुसार किंवा समाजाच्या चांगल्या विचारानुसार चालेल, सामाजिक मदतही मिळेल, परंतु ती कधी कितीपर्यंत हा प्रश्न येतोयच. कारण आमच्या डोक्यामध्ये असं आहे की रत्नागिरी शहर परिसरामध्ये जवळजवळ साडेतीनशे गायी आत्ता विद्यमान फिरतायत. अशा सगळ्या गायींना आम्ही घेऊन जाणार आहोत.
अच्छा. हं, हं, हं.
पण एवढ्या साडेतीनशे गायींचा खर्च करायचा म्हटलं ती गोशाळा स्वयंपूर्ण पाहिजे.
बरोबर.
म्हणून पहिल्यापासूनच आम्ही गोशाळा स्वयंपूर्ण होईल यासाठी लक्ष दिलेलं आहे.
हं, हं, हं.
आत्ता सद्यस्थितीमध्ये आपल्याला तिथे शेणापासून पावडर तयार करणं, शेणाचे शेणी तयार करणं अग्निहोत्रासाठी, त्यानंतर धूपकांडी, गोमूत्रापासून फिनेल, त्यानंतर गोमय गणपती तयार करणं, अशा प्रकारचे प्रोडक्ट सुरू केलेले आहेत. म्हणजे आम्ही स्वतःहून पहिल्यापासून या विषयाला लक्ष घातलेलं आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेले महिला बचत गट, या बचत गटांना प्रशिक्षण द्यायचं आणि ह्या त्यांनी प्रशिक्षण घेऊन ही उत्पादनं तयार करायची आणि त्यातून त्यांचाही अर्थकारण होईल आणि गोशाळाही स्वयंपूर्ण होईल.
बरं. हं, हं, हं. आता गोशाळा म्हटलं की पहिला आता तुम्ही म्हणाल की जमीन आणि पाणी ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर या गरजा कशा भागल्यात?
हो हो महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आम्ही ज्या वेळेला गोशाळा सुरू करायची असं लक्षात घेतलं त्यावेळेला मग जमिनीचा शोध सुरू केला.
हं. हं.
योगायोगानं सोमेश्वरमध्ये शशिकांतजी सोहनी, सोमेश्वरमध्ये ते मूळ रहिवासी राहतात आता मुंबईला, त्यांच्यासमोर हा प्रस्ताव आमच्या सेक्रेटरी अनुजाताई पेटकर यांनी ठेवला.
बरं. हं, हं.
मग त्यांनी ठेवल्यानंतर ते म्हणाले तुमचा ट्रस्ट आहे का? तर मग आम्ही सगळे मिळून त्यांच्याकडे गेलो, त्यांचा त्यांना विषय समजावून सांगितला. शासकीय अनुदान जर गोशाळेला मिळायचं असेल तर शासनाची जी काही अट नियम आहेत त्याच्यामध्ये पाच एकरपेक्षा जास्त जागा असली पाहिजे, हा जो नियम आहे हा त्यांना सांगितला.
बरं.
मग त्यांनी अतिशय उदार हस्ते पाच एकर दहा गुंठे जागा ह्या ट्रस्टला दान केली.
अच्छा. अरे वा.
आणि आता सद्यस्थितीमध्ये ह्या पाच एकर दहा गुंठ्यामध्ये एक मोठी शेड आहे बत्तीस बाय शंभरची, पन्नास लाख लिटरचं तलाव आहे आणि दोन एक बोरवेल आहे आणि एक विहीर आहे.
हं. अच्छा.
या माध्यमातून आम्ही साडेतीनशे गायींचं पाण्याची उपलब्धता, त्यांची आवश्यकता पूर्ण करू शकू असा आम्हाला आता विश्वास आलेला आहे.
अच्छा. इथे ज्या गायी किंवा गायी गुरं जी येतात, तर म्हणजे आता मगाशी तुम्ही म्हणालात की रस्त्यावरती किंवा असहाय्य अशी, तर असं होऊ शकतं का की सर्वसामान्य नागरिक जेव्हा अशा गुरांना बघतो की ते तुमच्याशी असा संपर्क साधू शकतील का की तुम्हाला कळवण्यासाठी? तर तुमचा असा काही फोन नंबर असेल तर तो जरूर आमच्या सर्व श्रोत्यांना सांगा.
अशा प्रकारच्या गायी आपल्याला दिसतातच.
हं.
मात्र त्याच्यामध्ये असं आहे की एक म्हणजे आमच्याकडे जी क्षमता आहे ती सत्तरपेक्षा जास्त गायी ठेवण्याची आता नाही आहे. त्यामुळे शेड झाल्यानंतर आम्ही आपल्या बाजारात ज्या म्हणजे आता बेवारस पद्धतीने गायी फिरत आहेत त्यांना घेऊन जाणारच आहोत. मात्र शेडचा जो खर्च आहे तो साधारणतः एक वीस ते पंचवीस लाख रुपये एका शेडचा खर्च आहे. दुसरी शेड बांधली की आणखीन सत्तर नेऊ, अशा चार पाच शेड झाले की साडेतीनशे गायी आमच्या जातील. श्रोत्यांना मी विनंती करेन की आपण असं काम करू शकतो की आपल्या घरामध्ये जो आपण कचरा टाकतो बाहेर त्याचं विभाजन जर चांगलं केलं, म्हणजे ज्याला असं म्हणतो ओला कचरा असेल आणि तो गायींना खाण्यासाठी पोषक असेल तो वेगळ्या पद्धतीने ठेवूया आणि प्लास्टिकयुक्त जो कचरा असेल तो वेगळा टाकूया, जेणेकरून आम्हाला जी गोष्ट लक्षात येते की अतिशय भयानक समस्यांना गायींना सामोरं जावं लागतं.
बरं.
म्हणजे आमच्याकडे आम्ही घेऊन गेलेल्या गायी ह्या काही प्रमाणात अशा वरून चांगल्या दिसतात, पण ज्यावेळेला ते आजारी पडतात त्यावेळेला त्यांच्या पोटात इतकं प्रचंड प्लास्टिक असतं की आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही.
हं. बापरे!
मग एवढी गोष्ट नक्की करा, म्हणजे बाहेरून आपण सहानुभूती दाखवण्यापेक्षा कृतीयुक्त सहानुभूती दाखवूया. आपला घरातला कचरा हा गायी खाणार नाहीत आणि खाल्ला तर तो त्यांना बाधणार नाही असा कचरा गायींना खाण्यासाठीचा वेगळा ठेवू आणि बाकीचा कचरा नगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकू.
बरोबर. हं, हं. अगदी खरं आहे.
ही एक गोष्ट करता येईल. दुसरी गोष्ट, छोटीशी वासरं असतील आणि ती म्हणजे कुत्र्याचा त्रास किंवा कोणाचा त्रास होत असेल तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. परंतु हे एकट्या दुकट्यानं करण्याचं काम नाही, हे सामुदायिक करण्याचं काम आहे. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एक आपल्या घरामध्ये असलेले पाळीव प्राणी मांजर किंवा कुत्रा पाळण्यासाठी सुद्धा एका व्यक्तीची गरज लागते.
खरं आहे.
इथे तर आम्ही साडेतीनशे चारशे भटक्या गायी सांभाळण्याचा विचार करतोय. म्हणजे आपल्याला एक म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून ह्या गोशाळेला सहाय्यभूत होता येईल. दुसरं, आपल्याला थोडा दोन तास तीन तास असतील तर गोशाळेत या, आपलं स्वागत आहे. तिसरं, आपल्या आजूबाजूला परिसरात महिला बचत गट असतील तर गोशाळेमध्ये जी उत्पादनं तयार होत आहेत घरात घेऊन या, तिथली म्हणजे गोमय पावडर असेल, त्यानंतर गोमूत्र असेल, आम्ही तुम्हाला ह्यापासून बनवण्याच्या पदार्थांचं प्रशिक्षण देऊ. तुम्ही घरी घेऊन या आणि ते तयार करा, गोशाळेला विका.
बरं.
गोशाळा स्टॉल लावेल आणि ते सामाजिक किंवा बाजारात विक्री करेल.
हं, हं, हं.
अशी मदत करा आणि प्रवृत्त करूया सगळ्यांना. ईश्वरी कार्य आहे, सामाजिक दायित्व आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, असं ह्या अर्थानं ही गोशाळा आपण सगळ्यांची आहे अशा पद्धतीनं आपण विचार करूया. म्हणजे गोशाळा भविष्यामध्ये सुद्धा उत्तम चालेल असं वाटतं मला.
बरोबर आहे. आत्ता हे असं बोलताना एक मनात असा प्रश्न आला की मुळात आपण सध्या बघितलं एक दोन पाच वर्षामध्ये तर ह्या असहाय्य गायी गुरं भटकण्याचं किंवा त्या रस्त्यावर येण्याचं प्रमाण हे मुळात वाढत चाललंय. काय सांगाल? काय वाटतं?
खरं हा अतिशय मूलभूत प्रश्न आहे, सगळ्यांनीच याचं चिंतन केलं पाहिजे. असं का होतं बरं? माणसांची जीवनशैली बदललेली आहे. मोठ्या प्रमाणात रत्नागिरीमध्ये किंवा कोकणामध्ये शेती करणाऱ्याचं प्रमाण एक साधारणतः दहा पंधरा वर्षापूर्वी खूप होतं आणि शेतीसाठी आवश्यक असलेले बैल म्हणजे गायींच्या किंवा गोठ्यामधून उपलब्ध होत होते. यांत्रिकीकरण झालं दुसरी गोष्ट, आणि त्यामुळे शेतीला पर्यायी मार्ग निघाले, कष्ट कमी झाले, शेतात भात शेती केलीच पाहिजे अशी गरज उरली नाही आणि त्यामुळे ह्या गुरांकडे दुर्लक्ष झालं. आपल्याकडे असलेली कुटुंब व्यवस्था, ह्या कुटुंब व्यवस्था छोटी छोटी होत गेली. म्हणजे मी आम्ही दोघे आणि आमचं एक मूल अशा त्रिकुटामध्ये किंवा चौकोनी कुटुंब अशी कुटुंबाची व्यवस्था रचना निर्माण झाली आणि त्यामुळे घरामध्ये गाई गुरं पाळणार कोण, सांभाळणार कोण? शेती कमी झाली, गुरांकडे दुर्लक्ष झालं आणि मग ही सगळी मोकाट सोडली गेली.
बरोबर, बरोबर. हं, हं. आणि एक असं मुद्दा मनात येतोय की दुग्ध व्यवसाय सुद्धा कुठेतरी हळूहळू कमी होत चाललाय.
होय, दुग्ध व्यवसाय म्हशी जिथे आहेत तिथे मोठ्या प्रमाणात चालतोय. म्हणजे का तर ती मोठ्या प्रमाणात दूध देते. आपली कोकणी गिड्ड नावाचा जो प्रकार आहे, ही जरी गाय एक ते दोन लिटर दूध देत असेल तरीसुद्धा तिचं दूध खूप मोठं औषधी आहे. अनेक ट्रीटमेंट गोठ्यामध्ये होतील भविष्यामध्ये, अशा प्रकारचा एक विचार रूढ होतोय किंवा शास्त्रज्ञ त्याच्यावरती संशोधन करतायत.
हं, हं.
तर ह्या गोष्टींकडे समाज टप्प्याटप्प्याने वळेल, पण तोपर्यंत ह्या गायींनी करायचं काय हा प्रश्नच आहे.
बरोबर. त्यांना तोपर्यंत सांभाळायला तर हवंय.
त्या त्या हां त्यामुळे ते सांभाळण्याचं दायित्व सर्व समाजाचं आहे.
नक्की.
फक्त सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी ह्या ट्रस्टने पुढाकार घेतलेला आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी आपले थोडे हात त्याला लावूया आणि हे काम ईश्वरी कार्य आहे, हे मोठं करूया.
नक्कीच, नक्कीच. आपण मगाशी बोलताना म्हटलं होतं की लोकांसाठी किंवा लोकांनी याच्यामध्ये मदत करावी म्हणून तुम्ही फोन नंबर देणार होतात.
हो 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 देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे, हे आमचं गीत आहे सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरीचं.
बर, बर.
तर मी सगळ्यांना विनंती करेन की हे देशहिताचं ईश्वरीय कार्य आहे, ह्या सगळ्यांनी ह्या कार्यासाठी एकत्र येऊया, आम्हाला जोडा, आम्ही आपल्याला जोडू. यासाठी संपर्कासाठी मी माझा संपर्क नंबर देतोय, चौऱ्याण्णव झिरो चार सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकोणऐंशी हा माझा संपर्क क्रमांक आहे. सोमेश्वर हे रत्नागिरीतून सहा किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे. अतिशय निसर्गसंपन्न असं गाव आहे, खाडीच्या किनारी वसलेलं आहे आणि ह्या सोमेश्वरच्या डोंगर माथ्यावरती आपला सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी विश्वमंगल गोशाळा हा प्रकल्प विद्यमान आहे. आपण कधीही या, आपलं सर्वांचं या प्रकल्पामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सर, आपण विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्र या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती घेतलीच आहे. इतरही तुमचे आणखीन काही प्रकल्प आहेत तर त्याविषयी थोडंसं सांगाल?
विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्र या प्रकल्पाचं सविस्तर जरी मी माहिती सांगितली असली तरी ह्या प्रक हे सगळ्या प्रकल्पासाठी अनेक कार्यकर्ते जोडलेले आहेत.
हं.
याच्यामध्ये अशोक पाटील सर गोगटे जोगळेकर कॉलेजला प्राध्यापक होते, व्हाईस प्रिन्सिपल, रिटायर आहेत आणि आमच्या सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेचं संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे.
बर, बर.
म्हणजे ज्याला असं म्हणतो वानप्रस्थी आश्रम, या आश्रमाच्या माध्यमातून गेली एक वर्ष सातत्यानं गायींचं संगोपन करतायत.
अच्छा.
याशिवाय रवींद्र इनामदार सर जागुष्टे हायस्कूलला मुख्याध्यापक होते, त्यांनी हे खूप मोठ्या प्रमाणात काम करतायत. विनायक हातकमकर सर, या हातकमकर सरांनी खूप मोठ्या प्रमाणात ह्यासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर स्नेहल वैशंपायन, उन्मेष वैशंपायन, विनोद पेटकर, ओंकारजी गर्दे, राकेश वाघ असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात ह्या सोमेश्वर शांतीपीठाचा प्रकल्प वास्तविक स्वरूपात यावा यासाठी प्रयत्नशील आहेत.
हं. हं, हं.
आत्ता आमच्याकडे ह्या वर्ष एक साधारणतः एक महिना झाला, एक पूर्णवेळ कार्यकर्ते अनिलजी कुलकर्णी म्हणून आलेले आहेत. ह्या सोमेश्वर शांतीपीठाचं पूर्ण काम करावं आणि याच्या माध्यमातून गावाचा विकास व्हावा यासाठी आलेले आहेत. त्यामुळे हा प्रकल्पाचे तुम्ही मगाशी म्हटलात जे सात प्रकल्प कोणते आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात ह्या प्रकल्पांचं काम सुरू होईल.
हं.
दुसरा प्रकल्प आहे तो वनौषधी लागवड असा आहे. आता जून महिना येतोय, आपल्या सह्याद्री पट्ट्यामध्ये असलेल्या साडेतीनशे वनौषधींची लागवड करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
बर.
गेल्या वर्षी जवळजवळ तीनशे वनस्पती लावल्या, यावर्षी जवळजवळ आम्ही एक हजारभर वनस्पती लावणार असा संकल्प आहे.
अच्छा. हं, हं, हं. ही लागवड नेमकी कुठे करता?
साडेपाच एकरमध्येच हा रस्त्याच्या दुतर्फा मध्ये प्रकल्पांतर्गत रस्ते आहेत, त्याच्या दुतर्फा सोमेश्वर म्हणजे आमच्या भराडी देवीचं मंदिर ते सोमेश्वर आमचा प्रकल्प, या प्रकल्पाच्या मध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती अशा अनेक ठिकाणी लागवड करतो.
अच्छा.
गायींसाठी आवश्यक असलेल्या वनस्पतींची लागवड आम्हाला उपयोगाची ठरते.
अच्छा. हं, हं, हं.
याच्यामध्ये म्हणजे आवळा आहे, जांभूळ आहे, फणस आहे, जांब आहे, आंबा आहे, कडुलिंब आहे, अशा अनेक वनस्पती आहेत की ज्याची लागवड गायींसाठी, गायींना खाता येईल आणि हिरवगार किंवा आपल्याला असं म्हणतो निसर्गसंपन्न वातावरण तयार होईल.
अच्छा. अगदी बरोबर.
तिसरा उपक्रम आहे तो म्हणजे निसर्गोपचार.
हं.
निसर्गाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उपचार होऊ शकतात याच्यावर आपल्याला विश्वास आहे आणि निसर्गोपचार हा भारतीयांची देणगी आहे. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी तर ह्याच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे ज्याला आपली पंचमहाभूतं जी आहेत ह्या पंचमहाभूतांच्या आधारे आपलं शरीर उत्तम शरीर ठेवता येईल अशी एक उत्तम उपचार पद्धती आम्ही तिथे विकसित करणार आहोत.
अच्छा.
आणि ती आता मार्गस्थ आहे, म्हणजे त्याच्यावरती डॉक्टर विश्वासराव मंडलिक यांचा एक गुरुकुलाचा मोठा प्रकल्प ते चालवतात नाशिकमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र चालू होईल एक दोन वर्षामध्ये आणि त्याचा ट्रीटमेंट देण्याची व्यवस्था आम्ही तिथे करणार आहोत.
बरोबर. हं. अच्छा. हं.
पुढचा एक प्रकल्प आहे तो आहे योग संशोधन प्रशिक्षण केंद्र.
हं.
योग हा तर जगाला तारणहार आहे. म्हणजे आत्ताची जीवनशैली इतकी विचित्र आहे असं म्हणता येईल की माणूस डॉक्टरकडे असं विचारलं जाता की नाही तर जात नाही असा माणूसच सापडू शकत नाही. इतकी असहाय्य झालेलो आहोत आपण. म्हणजे कशासाठी आपण जगतोय हे लोकांना एकदा कळावं आणि आता ते कळलेलंच आहे आणि त्यामुळे लोक योगाकडे वळलेलीच आहेत.
नक्कीच.
जागतिक दृष्टिकोनातून एकवीस जून हा आपण जागतिक योग दिन साजरा करतोय आणि जगभरातल्या असंख्य म्हणजे जवळजवळ सर्वच देशांनी हे मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे भारत जगाला अनेक ज्या चांगल्या गोष्टी देऊ शकतो त्याच्यामध्ये योग, योगाच्या पद्धतीतून जीवन पद्धती ही देऊ शकतो.
हो.
त्यामुळे योग, योगावरती प्रशिक्षण देण्याची व्यवस्था, योगाचं प्रशिक्षणाबरोबर योगाचे संशोधनाची व्यवस्था ह्या प्रकल्पाच्या अंतर्गत आम्ही करणार आहोत.
नक्कीच. हं, हं.
काही एक दोन वर्षामध्ये हा प्रकल्प सुरू होईल.
हं.
त्यानंतर पुढचा प्रकल्प आहे तो म्हणजे ग्राम विकास. महात्मा गांधीजींनी म्हटलं होतं स्वातंत्र्यानंतर खेड्याकडे चला, का बरं? तर खेडी ओस पडत चाललेली आहेत आणि शहरं समृद्ध होत चाललेली आहेत. परंतु आपल्याला कितीही समृद्धता मिळाली, तंत्रज्ञानाचा विकास आपण केला तरीसुद्धा खायला भातच लागणार आहे. अन्नधान्य, कडधान्य आणि आवश्यक पालेभाज्या ह्या अत्यावश्यक आहेत आणि त्या खेड्यांच्या सुपीक जमिनीशिवाय पिकू शकत नाहीत.
नक्कीच.
त्यामुळे गोशाळेला आम्ही नैसर्गिक शेतीची जोड देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या माध्यमातून ग्रामविकासाचा आमचा संकल्प आहे. ग्रामविकास म्हणजे काय, तर गावामध्ये ज्या महिला आहेत, सोमेश्वरसारख्या गावामधून सुद्धा शेकडो महिला रत्नागिरी शहरात येतात, कामधंदा करतात आणि जातात. काय काम करतात? ज्यांचं जसं शिक्षण आहे त्या पद्धतीने काम करतात. म्हणजे अशा सर्व महिलांना आम्हाला खेड्यामध्येच काम देता येईल का?
बरोबर.
आम्ही विचार केला आहे तर आम्हाला असं लक्षात आलं देता येईल.
हं, हं.
योगायोगानं अक्षय तृतीयाला तीस एप्रिलला आम्ही ह्या सर्व महिलांचं, भगिनींचं एकत्रीकरण केलं.
बरं.
सोमेश्वर शांतीपीठामध्ये जवळजवळ पावणे तीनशे महिला एकत्र आल्या होत्या.
अच्छा.
याच्यामध्ये चौतीस बचत गट एकत्र आले होते.
हं, हं, हं.
मग ह्या बचत गटांना जर आम्ही काम दिलं मोठ्या प्रमाणात तर आर्थिक समृद्धता निर्माण होईल आणि ही आर्थिक समृद्धता गाव समृद्ध करण्यासाठी कारणीभूत ठरेल.
नक्कीच.
आणि शाश्वत विकास आपल्याला जो करायचा आहे तो विकास आपल्याला ह्या ग्राम विकासाच्या माध्यमातून करता येईल. म्हणजे आम्ही आमच्या ह्या विषयासाठी पूर्णकालीन एक कार्यकर्ते आलेले आहेत, ज्यांचं नाव अनिलजी कुलकर्णी. ग्राम विकासाचा खूप मोठा अनुभव त्यांना आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आत्तापर्यंत ह्यासाठी जवळजवळ बत्तीस ठिकाणी आमच्या बैठका झालेल्या आहेत.
बरं.
छोट्या छोट्या बैठका, गावाडीवाडीमध्ये बैठका झालेल्या आहेत. बैठकांच्या माध्यमातून एक छोटा गट स्थापन झालेला आहे आणि महिन्यातून एकदा संस्कार वर्ग होईल आणि महिन्यातून एकदा ह्यांना ह्या विषयाची माहिती दिली जाईल. असा एक, ज्याला असं म्हणतो, एक रचनाबद्ध कार्यक्रम करण्याचा मानस आमचा ह्या सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरीचा आहे आणि टप्प्याटप्प्याने तो होईल असा विश्वास आहे आम्हाला आहे.
हं.
पुढचा उपक्रम आहे तो वृद्धाश्रम. कितीही म्हटलं तरी आपण सगळेजणच एक वेळ अशी येणार आहे की वृद्ध होणारच आहोत. मात्र संस्काराच्या अभावी ह्या वृद्धांकडे लक्ष देण्याचं दायित्व ज्या मुलांचं असतं, आपली मुलं पाहिजे तेवढी त्या विषयाकडे लक्ष देत नाहीत किंवा छोटी कुटुंब, ह्या छोटी कुटुंबामध्ये सुद्धा इतकं आपले मुलं बाहेरच्या देशामध्ये आणि आईवडील म्हणजे आपल्या भारतामध्ये अशी स्थिती आहे.
हं. बरोबर. हं, हं. खरं आहे. एक एकटी पडतात.
त्यामुळे मग अशा लोकांनी राहायचं कुठे?
हं.
मग एक समूह जीवन आम्ही आमच्या वृद्धाश्रमाला आनंदाश्रम असं नाव दिलेलं आहे आणि असा आनंदाश्रम आपल्याला निर्माण करता येईल का, तर आमचा प्रयत्न आहे. आणि योगायोगाने या आनंदाश्रमाची जबाबदारी घेणारे श्री सुभाष मुळे हे एक कार्यकर्ते आम्हाला लाभलेले आहेत. ग्रामीण बँकेत मॅनेजर होते आणि सध्या रिटायर आहेत ते आणि सोमेश्वर शांतीपीठाचं पूर्ण वेळ काम करण्याचं तयारी त्यांनी दर्शवलेली आहे.
अच्छा.
पूर्ण वेळ निवासी राहणार आहेत मुळे वहिनी आणि मुळे काका दोघेही, आणि वृद्धाश्रमाचं आणि पूर्ण ते व्यवस्थापनाचं काम ते पाहणार आहेत.
अच्छा.
असे अनेक कार्यकर्ते मिळत जातील आणि अशा प्रकारची कामं उभे राहत जातील असं मला विश्वास आहे.
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच.
आणि पुढचा एक प्रकल्प आहे, त्याचं नाव आहे गुरुकुल प्रकल्प. भारतीयांचं जगासाठी जे देणं आहे ते मला असं वाटतं की उच्चतम अशा प्रकारची जीवनपद्धती, मग ही जीवनपद्धती निर्माण करण्याचं सामर्थ्य ज्या शिक्षण पद्धतीमध्ये आहे त्या शिक्षण पद्धतीला आम्ही गुरुकुल शिक्षण पद्धती असं म्हणतो. व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी पंचकोश विकसन हे आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं एक मोठं, ज्याला असं म्हणतो, मोठा विचार आहे आणि त्या आधारावरती गुरुकुल शिक्षण पद्धती आमची सुरू राहणार आहे.
म्हणजे गर्भावस्थेपासून ते मरेपर्यंत माणसानं कशा पद्धतीनं जगलं पाहिजे असा एक विचार आपल्या संस्कृतीनं जगासमोर ठेवलेला आहे आणि तो अतिशय उत्तम पद्धतीनं त्याचं ज्याला असं म्हणतो व्यवस्थित काम करण्याचं काम ह्या गुरुकुल शिक्षण पद्धतीतून करणार आहोत. एक सहावीपासून बारावीपर्यंत अशी निवासी शाळा अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांची सोमेश्वरला असेल.
अच्छा. हं, हं.
त्याच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी रत्नागिरी शहर किंवा आजूबाजू महाराष्ट्रामधल्या काही शहरांमध्ये सुरू होतील आणि तिथून ती मुलं सोमेश्वरला येतील, असं ह्या गुरुकुल शिक्षण पद्धतीचा उद्देश आहे.
बरं. हं.
ईश्वरीय कार्य आहे, त्यामुळे सगळ्यांच्या सहकार्यातूनच हा विषय पुढे चालणार आहे. आमचेही वीस पंचवीस कार्यकर्ते आहेत जे ह्यासाठी सातत्यानं झटतायत, सातत्यानं परिश्रम करतायत आणि त्यामुळे शंभर टक्के या सगळ्यामध्ये आम्हाला यश मिळेल असं वाटतंय.
नक्कीच. तर श्रोते हो, आत्ताच आपण या सगळ्या चर्चेतून आपल्या लक्षात आलं असेल की एक अतिशय आदर्श आपण म्हणू शकू गाव, किंवा खरंच गाव कसं असावं, स्वयंपूर्ण कसं असावं, निरोगी कसं असावं, तर ते मला वाटतं या ट्रस्टमध्ये गेल्यानंतर मला वाटतं आपल्याला नक्कीच समजेल. आणि आत्ता सर म्हणाले तसं की गरज आहे ती फक्त तुमच्या सहभागाची नुसती नाही तर मदतीची आहे, आर्थिक आहे, शिवाय तुमच्या अंगमेहनतीची सुद्धा आहे. आणि मुळात आपली प्रवृत्ती बदलायला हवी आहे आणि आपली जी जीवनशैली आहे तिचासुद्धा कुठेतरी प्रत्येकाने विचार करायला हवा आहे. सर म्हणाले तसं आपण एक चांगलं जीवन सुरू करूया आणि एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, असं ते जे म्हणाले होते, तर त्याच नोटवरच आपण इथे थांबूया. सर, तुम्ही इथे आलात, आकाशवाणीच्या तर्फे मी तुमचे आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद. आपण इथे स्टुडिओमध्ये मला बोलवलं त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद.